अहमदनगर मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेनं आर्थिक वर्षात सर्वोत्कृष्ट कामगिरीची परंपरा यंदाही कायम राखली आहे. 31 मार्च 2024 अखेर बँकेच्या ठेवी 1380 कोटी 19 लाख रुपयांपर्यंत पोहोचल्या असून गत आर्थिक वर्षाच्या तुलनेत ठेवींमध्ये 36 कोटी 35 लाख रुपयांनी वाढ झाली आहे. 31 मार्च 2024 अखेर बँकेचं कर्ज वितरण 950 कोटी 77 लाख रुपये असून गत आर्थिक वर्षाच्या तुलनेत कर्ज वितरणात 68 कोटी 13 लाख रुपयांनी वाढ झाली आहे. आर्थिक वर्षात बँकेस 30 कोटी 13 लाखांचा ढोबळ नफा, तर योग्य तरतुदी केल्यानंतर बँकेस 31 मार्च 2024 अखेर 6 कोटी 3 लाख रुपयांचा निव्वळ नफा झालाय. चेअरमन हस्तिमलजी मुनोत यांनी सन 2023-2024 या आर्थिक वर्षातील बँकेच्या आर्थिक कामगिरीचा लेखाजोखा पत्रकार परिषदेत सादर केला.
मर्चंट बँक 1973 साली सुरुवात केली. आत्ताच 52 वर्ष झाले आहे नाही, गोल्डन ज्युबिलीचा कार्यक्रम केलेला आहे. बँकेला 1987मध्ये कॉम्प्युटर सुरू केलं होतं. जसजशी त्यात प्रगती झाली कॉम्प्युटराईजमध्ये, त्याप्रमाणे दरवर्षी वाढ करीत गेलेलो आणि आत्ताही आत्ता आमचे डायरेक्टरांची माहिती दिली, त्याप्रमाणे पुढची डेव्हलपमेंटसुद्धा लवकर करणार आहोत. म्हणजे इतर मोठ्या बँका, नॅशनलाइज बँका, प्रायव्हेट बँका किंवा मोठ्या कंपन्या, त्या जेवढे पुढे जाऊन राहिले त्याप्रमाणे ते आम्हाला पुढे जाण्याचं आहे. बँकेला प्रॉफिट 30 कोटी 13 लाखात झालेला आहे. नेहमी 10% प्रॉफिट वाढायला पाहिजे, त्याप्रमाणे तो वाढलेला आहे. परंतु NPA हा कमी व्हायला पाहिजे, तेवढा काही कमी होत नाही. कारण कर्जदाराला आम्ही जेव्हा कर्ज देतो तेव्हा आमच्या असं लक्षात आलेलं आहे की त्याचा काही पार्ट, काही ते अमाऊंट तो दुसऱ्या धंद्याकडं टर्न करतो आहे. त्यामुळे ते खाते आमचे NPA वाढलेले आहेत. मला आशा आहे की यावर्षी NPA बराचसा कमी होईल. गोल्डन ज्युबिलीमुळे जे आम्ही व्याजाचे डिपॉझिट रेट वाढवले होते आणि कर्जाचे रेट कमी केले होते, त्यामुळे सुद्धा हा प्रॉफिट झाला, हे विशेष गोष्ट आहे. कारण हा मधला जो डिफरन्स आहे तो फार कमी झालेला आहे. डिपॉझिट 7 ते 8% होता, लोनही 8 ते 11% आहे. पण 25-90% लोक रिबेट घेतात, म्हणजे त्यांना 8%च व्याज लागतं. डिपॉझिटचं रेट जास्तीत जास्त 8, व्याजाचं रेट जास्त कमीत कमी 8, म्हणजे मार्जिन फार कमी राहिलेलं आहे. त्या दृष्टीने हा प्रॉफिटसुद्धा फार समाधानकारक आहे.
NPA जो वाढला त्याला कारण मी आता सांगितलं, परंतु रिझर्व्ह बँकेने आता सेटलमेंट कॉम्प्रोमाइजची स्कीम चालू केलेली आहे. त्या स्कीममुळे सरळ व्याज आता घ्यावं लागणार आहे. चक्रव्याजाची पद्धत त्या NPA खात्याला नाही आहे. त्यामुळे बँकेचा 25-30 कोटीचं नुकसान होणार आहे. तरी पण आमचं NPA कमी व्हावा दृष्टीने आम्ही ती स्कीम घेतलेली आहे. त्यातही बऱ्याच जणांच्या प्रॉपर्टी आमच्याकडे लोन दिल्यापेक्षा जास्त आहे. त्या लोकांना आम्ही हा बेनिफिट देण्याचा आमचा विचार नाही आहे. बँक आता शेड्यूल बँकेत जाण्याचा विचार करते आणि त्याकरता प्रयत्न करणार आहे. आणि त्यांचे जे रूल्स नियम आहेत त्याची पूर्तता झालेली आहे, तेव्हा मला आशा आहे की शेड्यूल बँक मिळेल म्हणून. शेड्यूल बँकेचे बेनिफिट फार वेगवेगळे आहेत. महत्त्वाची गोष्ट, एक स्टेप वाढते, स्टेज वाढते आणि इतर बँकामार्फत जे आम्हाला कामं करावं लागतात ते आम्ही डायरेक्ट करणार आहोत. त्यातलं एकच गोष्ट महत्त्वाची की गॅरंटी जी द्यावी लागते दुसऱ्या व्यक्तीला गव्हर्नमेंटच्या कामात, ते आम्ही दुसऱ्या बँकेतून देत आहोत, ते आता आम्ही ते शेड्यूल बँक आल्यानंतर देणार आहोत. त्याचप्रमाणे ब्रँचेसही काढायचा आमचा मानस आहे. या वर्षात आम्हाला 5-7 ब्रँचेस काढायचे आहेत आणि जे RBIचे रूल्स आहेत त्या रूममध्ये आता आम्ही बसू अशी मला आशा आहे. इतर बँकेच्या मानाने आमच्या स्टाफला पगार फार जास्त आहे त्यांच्यापेक्षा. इवन नॅशनल म्हणा, प्रायव्हेट म्हणा, त्यांच्या स्केलप्रमाणे सुद्धा आमचा जास्त आणि त्यांना फॅसिलिटी फार आहे. तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटेल की गेल्या 25 वर्षापासून स्टाफला आम्ही ड्रेस देतो, ड्राय क्लीन बँक करते, शूज आणि सॉक्ससुद्धा देतो आणि त्यांच्या फॅमिलीचा वडिलासहित फॅमिलीसहित इन्शुरन्स केलेला आहे, ॲक्सिडेंटचं इन्शुरन्स, मेडिक्लेम बी केलेला आहे. अशा वेगवेगळ्या फॅसिलिटी, ट्रॅव्हलिंग अलाउन्ससुद्धा देतो. वर्षातून एकदा त्यांनी जाऊन ट्रॅव्हलिंग अलाउन्स, एज्युकेशन अलाउन्स, म्हणजे जेवढे देणे शक्य आहे तेवढे आम्ही देत असतो. इतर बँकेत तेवढ्या फॅसिलिटी दिल्या जात नाही. गोल्डन महोत्सव देण्याचा आमचा विचार आहे. त्याला जे परमिशन लागते ते मिळेल अशी मला आता आशा आहे.
CIP Ajay Mutha यांनी नवीन जागतिक दर्जाच्या बँकिंग सेवेबाबत माहिती दिली.
मध्ये डेव्हलपमेंट करून व्यापारी बँकेतून डिजिटल बँकिंगमध्ये रूपांतर केलं.
डिजिटल बँकिंगमध्ये आम्ही कोअर बँकिंग आणि त्या रिलेटेड जे काही मॉड्यूल्स आहेत, ते डिजिटल बँकिंगचे सर्व मॉड्यूल आत्ता बँकेमध्ये अद्ययावत परिस्थितीमध्ये चालू आहे. आता त्याची नेक्स्ट स्टेप म्हणून आता सर्व संचालक मंडळाचा मानस आहे की CBS system आम्ही अपग्रेड करत आहोत. CBS system आम्ही world class CBS system upgrade करत आहोत. त्याच्यामध्ये API, arithmetical programming interface आणि AI, artificial इंटेलिजन्सचा उपयोग करून सर्व प्रकारच्या खातेदारांना त्याचा फायदा होईल या पद्धतीने APIच्या सिस्टीममध्ये असं होणार आहे की सर्व सभासदांना, खातेदारांना त्यांचं ज्या कुठल्या प्रकारचं बँकेमध्ये अकाउंट आहे, त्या बँकेचं या CBS सिस्टीममध्ये एक इंटरफेस असेल. त्यामुळे त्यांचं अकाउंटिंग पॅकेज टॅली असो, ERP असो किंवा कुठल्याही प्रकारच्या अकाउंटिंग सॉफ्टवेअरमध्ये त्यांचं अकाउंटिंग होत असो, त्यांनी त्यांच्या इंटरनेट बँकिंगच्या चॅनल थ्रू बँकेशी इंटरफेस करून घ्यायचं आहे. इंटरफेस झाल्यामुळे त्यांना झालेले बँकेमध्ये त्यांनी केलेले ट्रान्झॅक्शन रिअल टाईम त्यांच्या अकाउंटिंग सॉफ्टवेअरमध्ये अपडेट होणार किंवा त्यांना पाहिजे त्या शेड्यूलप्रमाणे ते सॉफ्टवेअरमध्ये त्यांच्या अकाउंटिंगमध्ये ते अपडेट होणार आहे. त्यामुळे फायदा असा होणार आहे की जे काही ट्रॅडिशनल सिस्टम आहे, आपण बँकेतून बँक स्टेटमेंट आणतो, मग अकाउंटंट त्यांच्या अकाउंटिंग करतात. आता जे काही वर्ल्ड क्लास सिस्टीम आता सगळीकडे सर्वज्ञात आहे, त्याप्रमाणे मर्चंट बँकेचा ते करण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे आम्ही नवीन CBS सिस्टीमच्या व्हेंडरबद्दल त्या पद्धतीने बोलतो आहोत. ती सिस्टीम अवलंबल्यानंतर सर्व खातेदारांना त्यांचं बँक रिकन्सिलेशन स्टेटमेंट बँकेचा डे एंड झाला की त्या दिवशीचं किंवा मंथ एंडला त्यांचं बँक रिकन्सिलेशन स्टेटमेंट तयार राहील. त्यामुळे त्यांनाही त्याच्या कामामध्ये, वेळेमध्ये खूप मोठी बचत होणार आहे. तसंच आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून कॉर्पोरेट बँकिंग, व्हॉट्सअप चॅट आणि ऑनलाईन लोनिंग सिस्टीम किंवा ऑनलाईन FD system याच्यामध्ये जी काय अद्ययावत आत्ता जे काही मार्केटमध्ये आमच्या कॉम्पिटिशनला ज्या काही मोठ्या बँका आहेत, त्या ज्या पद्धतीने करतात त्याच धर्तीवर किंवा किंबहुना आत्तापर्यंत मर्चंट बँकेने जे काही व्यापारी बँकेतून डिजिटल बँकिंगमध्ये जो काही मुहूर्तमेढ रोवली आहे, त्या पद्धतीने करण्याचा आमचा मानस आहे.
यावेळी व्हाईस चेअरमन अमित मुथ्था, संचालक अनिल पोखरणा, कमलेश भंडारी, आनंदराम मुनोत, संजय बोरा, किशोर गांधी, CA IP Ajay Mutha, CA Mohan Barmecha, Sanjay Chopra, Kishore Munot, Sanjeev Gandhi, Pramilatai Bora, Vijay Kothimbire, Subhash Bhand, Subhash Bayad, board of management सदस्य राजेश झंवर, कर्मचारी प्रतिनिधी प्रसाद गांधी, जितेंद्र बोरा, CEO Sunil Puranik, joint CEO Nitin Bhandari आदी उपस्थित होते. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त बँकेच्या सभासदांना तसेच कर्मचाऱ्यांना 5100 रुपयांची ठेव पावती देण्याचा मानस असून त्यासाठी रिझर्व्ह बँकेची परवानगी मागितली आहे. तसेच सभासदांना 15% लाभांश देण्याबाबतही रिझर्व्ह बँकेकडे परवानगी मागण्यात आली आहे.
अहमदनगर मर्चंट बँकेच्या तर्फे सर्व सभासदांना आत्ताच आदरणीय संस्थापक चेअरमन हस्तीमलजी मुनोत साहेब यांनी जी घोषणा केली आहे, 5100 रुपये पावती ही सुवर्ण महोत्सवानिमित्त काही सभासद जे इयर वाईज आम्ही जे काही बंधन घातले आहेत, RBIला ती पूर्तता करण्यात आली आहे. त्यांच्याकडनं मंजुरी आल्यानंतर नक्कीच 5100 रुपयाची पावती त्या सभासदांना देण्यात येईल.
5 वर्ष डिपॉझिट.
5 वर्ष त्याची मुदत राहील त्या FDची. तसेच आमचे जे कर्मचारी वृंद आहेत त्यांनाही सुवर्ण महोत्सवानिमित्त त्या कर्मचारी वृंदांना 5100 रुपयाची ठेव पावती
41
देण्यात येणार आहे.
5100.
आणि
ठेव पावती.
वेगवेगळ्या पद्धतीने बँक सामाजिक काम करत असते. रक्तदान शिबिर हे आत्ताच आपल्या बँकेने दरवर्षीप्रमाणे आचार्य आनंद ऋषी महाराज साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त 1515 बाटल्या याचं संकलन केलेलं आहे. हे फार म्हणजे एक अभिमानाची व एक जे जिव्हाळ्याचा विषय असतो रक्ताचा, ते नेहमीच मर्चंट बँक या गोष्टीमध्ये अग्रसर असते. बँकेच्या बाबतीत बोलणं झालं तर प्रायव्हेट बँकेबरोबर नेहमीच मर्चंट बँकेची एक स्पर्धा केली जाते, होत असते. त्याच अनुषंगाने डिजिटलायझेशनमध्ये आम्ही एक पाऊल पुढं जाऊन नवीन CBS system आम्ही आता लवकरच घेणार आहोत. ती अद्ययावत असेल, ॲडिशनल फीचर्स असतील, त्यामुळे सर्व ग्राहकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि कमीत कमी त्यांना बँकेत येण्याची गरज पडेल आणि सेफ व सिक्युअर्ड सिक्युरिटीसहित असेल. त्यामुळे जे आपण नेहमी पाहत असतो की पैशाचे फ्रॉड होतात, ते होण्याची शक्यता कमी होऊन जाईल. सुवर्ण महोत्सवामध्ये आदरणीय हस्तिमलजी मुनोत साहेब यांना सर्व सभासदांतर्फे सहकार यात्री म्हणून पदवी देण्यात आली. मला व सर्व मर्चंट बँक परिवाराला फार अभिमान आहे की आपले सर्वांचे लाडके आदरणीय दळणवळण मंत्री नितीनजी गडकरी साहेब त्यांच्या हस्ते, इतक्या महान व्यक्तीच्या हस्ते आपल्या मर्चंट बँकेत सहकार क्षेत्रात ज्यांनी 50 वर्ष पूर्ण केले आहे, त्यांचा योग्य त्या व्यक्तीच्या हाताने अशा आमच्या महान व्यक्तीचं कौतुक समारंभ झाला, याचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे. मर्चंट बँक येणाऱ्या काळात जास्तीत जास्त प्रगती करेल याचं मी ग्वाही देतो. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.